महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे.
ज्यावेळेस हे संचालक मंडळ निवडून येईल, त्यावेळेस कारखाना पुन्हा सुरू कसा करायचा या संदर्भात आपणासमोर प्रश्न उपस्थित आहे. याच्यामध्ये कारखाना सुरू करण्यासाठी मुळात फायनान्शियल सपोर्टची फार मोठी गरज लागणार आहे. पण पुणे शहराच्या पासून अत्यंत जवळ आहे, 12 किलोमीटरचं एअर डिस्टन्स आहे, 248 एकर जमीन आहे, त्याचं व्हॅल्युएशन खूप मोठं आहे, म्हणजे 500-700 कोटीच्या वरती आहे. त्यामुळे रिस्ट्रक्चर करायला या ठिकाणी कुठलीही अडचण मला वाटतं येणार नाही. दुसरी गोष्ट, केंद्र शासनामध्ये आता आपण पाहिलं असेल की सहकार खातं त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि सहकार खात्याच्या माध्यमातून आता बऱ्याच कारखान्यांना साधारणतः 200-200 कोटीच्या आसपास सुद्धा शासनानं त्या ठिकाणी फंड्स दिलेला आहे. आणि इथेनॉलचं जे ब्लेंडिंग आहे, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे, इथेनॉल ब्लेंडिंग जे 11-12% आता आहे पेट्रोलमध्ये, त्याचं ब्लेंडिंग साधारणतः 20 टक्क्यापर्यंत विचाराधीन आहे. नितीन गडकरी साहेब याच्यावरती खूप चांगलं काम करतात आहे. तर हे जर 20% ब्लेंडिंग झालं तर आजही आपल्या या परिसरामध्ये तीन डेपो आहे, HPCL, BPCL आणि IOCL. यांना सुद्धा आता इथेनॉल जे उपलब्ध फार कमी प्रमाणात होत आहे, ते बिहारवरून अगदी टँकर येतात ते. तर हे जर इथेनॉलमध्ये जर हे ज्यादा आपण ज्यूस टू इथेनॉल जर केला तर ज्यूस टू इथेनॉलमध्ये 69 रुपये, 68-69 रुपये प्रति लिटर असा बाजारभाव आहे. त्यामुळे उत्पन्न त्या ठिकाणी चांगलं होईल आणि शासनाने मदती केल्या किंवा अजून बाजार समितीच्या माध्यमातून काही मदती जर झाल्या, आपल्या सहकारी संस्था हवेली तालुक्याचेच आहेत, तर त्याच्यामधनं आपण हा कारखाना पुन्हा एकदा अतिशय चांगल्या प्रकारे सुरू करू शकतो आणि पुन्हा नवीन दिवस आपण ठिकाणी आणू शकतो. नवीन त्या पद्धतीने चालू करणं ही काही फार मोठी गोष्ट असं मला वाटत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.